Day एकशे अठ्ठेचाळीस ऑफ तीनशे पासष्ट. अठ्ठावीस मे एक हजार नऊशे सेहेचाळीस रोजी राज्य सचिव लॉर्ड पेथिक-लॉरेन्स यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बावीस मेच्या पत्राला उत्तर देताना स्पष्ट केले की कॅबिनेट मिशन योजनेच्या कलम वीस मधील अल्पसंख्याक या शब्दात अनुसूचित जाती देखील समाविष्ट आहेत. त्यांनी डॉक्टर आंबेडकर यांना हे देखील कळवले की संविधान सभा एक सल्लागार समिती स्थापन करेल. हा पत्रव्यवहार हा भारतीय संविधानाच्या मसुदा तयार करण्याच्या प्रक्रियेत वंचित समुदायांचे प्रतिनिधित्व सुनिश्चित करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल होता, ज्यामुळे त्या काळात स्वीकारलेल्या समावेशक दृष्टिकोनावर प्रकाश टाकला गेला. हा क्षण भारताच्या लोकशाही इतिहासातील एक निर्णायक टप्पा म्हणून स्मरणात राहील. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.